जर बेलापूरला माफ होत असेल, ती मोठी कॉर्पोरेशन आहे, तिथे माफ होत असेल तर तिथून पनवेल हे 11 किलोमीटरवर आहे आणि जर तिथे जर कायदा आहे तर इथे का नाही? दोन्ही कायद्यामध्ये तफावत का?
ज्याप्रमाणे उद्योजकांचे सुमारे 268 कोटी इतक्या रकमेचे LBT कर माफ केले आहे, त्याचप्रमाणे देशाच्या विकासासाठी आपली जमीन त्याग करणाऱ्या ह्या 23 ग्रामपंचायती व 6 नगरपालिका गावातील मालमत्ता धारकांना विशेष बाब म्हणून पनवेल महानगरपालिकेने लादलेले जाचक व अवाढव्य कर माफ करावे यासाठी दिनांक 30 जानेवारी 2024 रोजी पनवेल तालुका प्रकल्पग्रस्त समितीच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी माजी आमदार बाळाराम पाटील, माजी नगराध्यक्ष जे. एम. म्हात्रे, शिवसेना नेते बबन पाटील, काँग्रेस नेते RC घरत, काँग्रेस जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख शिरीष घरत, माजी नगरसेविका प्रीती म्हात्रे, पनवेल तालुका प्रकल्पग्रस्त समिती सचिव ॲडव्होकेट दीपक ठाकूर, सरचिटणीस प्राध्यापक राजेंद्र मडवी, कार्याध्यक्ष संजय घरत, अध्यक्ष ॲडव्होकेट विजय गणेश गडगे आणि पनवेल तालुका प्रकल्पग्रस्त समितीचे इतर पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक ग्रामस्थ व प्रकल्पग्रस्त शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती पनवेलच्या वतीनं हे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे आणि महाविकास आघाडी म्हणून आम्ही साऱ्यांनी त्याला पूर्ण समर्थन, पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. मालमत्ता कराचा जो बुलडोजर पनवेलकरांच्या छातीवर गेले 6-7 वर्ष चालतोय, अनेक पनवेलकरांना या बुलडोजरमुळे हृदयविकाराचा त्रास झाला अशी आमची माहिती आहे. आपण बघायला गेलं तर घर विकून कर भरावा लागेल अशा पद्धतीची कराची आकारणी केलेली आहे. राज्यामध्ये अन्यत्र महानगरपालिकेची स्थापना झाल्यानंतर पहिल्या 5 वर्षामध्ये अशा पद्धतीचा अघोरी कर कुठेही लावला गेला नाही. जे जनरली जुने कर असतात ग्रामपंचायत हद्दीतले तेच कायम ठेवण्याची परंपरा आतापर्यंतची आहे. अनेक विकसित महापालिकांचा कर देखील पनवेल महानगरपालिकेने जे स्ट्रक्चर केलेलं आहे त्याच्यापेक्षा जास्त आहे आणि याच्या विरोधात समस्त पनवेलकर अतिशय मोठ्या संख्येनं या ठिकाणी लढतायत. अनेक वेळेला लढे आंदोलन उभारल्यानंतर प्रशासनाकडून, तत्कालीन सत्ताधिकाऱ्यांकडून, या ठिकाणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडून, वेळोवेळ असलेल्या पालकमंत्र्यांकडून पनवेलकरांना आश्वस्त केलं जातं, आपण बैठक घेऊ आणि या विषयावर निर्णय करू.
पण मोर्चा किंवा आंदोलन थांबलं की बैठकी होत नाही, त्याच्यामुळं निर्णय होण्याचा काही प्रश्न येत नाही अशी परिस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये शेवटी रणरणत्या उन्हामध्ये रस्त्यावर वरून सूर्यनारायण, खालून तापलेला रस्ता, या परिस्थितीमध्ये वारंवार येण्याची पाळी पनवेलकरांवर येते. जनतेला या ठिकाणी कुठलंही सुविधा देणं नाही, जनतेच्या मागण्यांकडे कुठल्याही प्रकारानं लक्ष देणं नाही, उलट्या त्या दुर्लक्षित करणं, अशी अतिशय विदारक अशी परिस्थिती या पनवेल महानगरपालिकेची आहे. शासन पलावासारख्या करोडो रुपयांची घरं असलेल्या डोंबिवलीच्या कॉम्प्लेक्सला त्या ठिकाणी करमाफी फी देतं, मात्र या ठिकाणी पनवेल महानगरपालिकेतल्या गोरगरीब लोकांनी आंदोलनं केली, मागण्या केल्या, विधिमंडळामध्ये प्रश्न आले, कोर्टात विषय गेला, तरीही या विषयाला दाद न देता पनवेलकरांना सावत्रपणाची वागणूक देण्याचं सत्र सातत्यानं चालू ठेवत आहे. आणि शेवटी संविधानानं, लोकशाहीनं जे आंदोलनाचा अधिकार आम्हाला दिलेले आहेत त्याचा वारंवार वापर आम्हाला करावा लागत आहे. या ठिकाणी मी पनवेल संघर्ष समिती जी स्थापन झालेली आहे, प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती पनवेल तालुक्यासाठीची, त्या समितीच्या माझ्या साऱ्या सहकार्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करेन की त्या मंडळींनी पुन्हा रूपी या प्रश्नाला नव्यानं गती दिलेली आहे. आम्ही मंडळींनी महाविकास आघाडी म्हणून त्यांना सर्वतोपरी पाठिंबा दिलेला आहे. आमच्या कार्यकर्त्यांनाही या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभागी व्हा अशा पद्धतीचे संदेश आम्ही दिले आणि आपण बघता अतिशय शॉर्ट नोटीसनं या ठिकाणी पनवेलकर मोठ्या संख्येनं जमलेले आहेत. आपल्या माध्यमातून या ठिकाणी शासनाला, पनवेल महानगरपालिकेला आवाहन करतो की गोरगरीब पनवेलकरांना या कराच्या त्रासापासून, कराच्या बुलडोजर पासून मुक्तता मिळवून देण्याच्या दृष्टीनं निर्णय घ्यावा अशा पद्धतीची अपेक्षा आहे.
आज जे आमच्या लोकांनी आज धरणं आंदोलन केलेलं आहे, त्याच्या पाठीमागे पार्श्वभूमी अशी आहे की महानगरपालिकेला हा जाग येणार नाही जिथपर्यंत आम्ही सर्व लोक एकत्र येऊन यांचे ऑफिस बंद करत नाही, यांचे रस्ते बंद करत नाही, तोपर्यंत ह्या लोकांना जाग येणार नाही. आज हे लोक कोणाच्या जीवावर पैसे पोट भरतायत? या प्रकल्पग्रस्तांचे लोक जीवावर पोट भरतायत. जमिनी कोणाच्या गेल्या आहेत? त्या प्रकल्पांच्या गेल्यात. म्हणून इथे येऊन आम्ही लोक ओरडतो. पण आता शेवटची वेळ आमची अशी आहे की एक दिवस असा उजेडेल की ह्या लोकांना सलोखे पळो केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. कारण आम्ही सर्व आघाडीचे लोक, सर्व पक्षाचे लोक, सर्व शेतकरी एकत्र येऊन आम्ही तो विचार करणार आणि एक दिवशी ह्या लोकांना सलोखे पलोखे करू शकलो जाणार नाही. दुसरी गोष्ट, panvelmahanagarpalika ही ड कॅटेगरीची महानगरपालिका आहे. नवी मुंबईची महानगरपालिका ही ए कॅटेगरीची असून तिचा कर कमी आहे आणि हिचा कर जास्ती आहे. 5 वर्ष कर भरायचा नाही, पण आता तुम्ही का भरताय? मग आता इथले आमदार झाले ते कुठे गेले? महापालिकेमध्ये ठराव झाला, त्या ठरावामध्ये कोण होते? हे नगरसेवक होते. मग हे नगरसेवकांना त्यांच्या जमिनी गेल्या नाही का? मग आज आहेत या ना तुम्ही पुढे. आजच्या मिटिंगला, आज सभेला त्यांनाही आमंत्रण होतं, मला आज दिसत नाही. म्हणून हा लढा एक जोराने होईल आणि तो असा होईल का इथला पनवेलचा इतिहास घडवील, तसा दिवा पाटील साहेबांनी जो इतिहास घडवला तो इतिहास नक्की होईल.
जसं बोललात, नवी मुंबई असेल, मुंबई असेल आणि त्यापेक्षाही काल परवाच्या ज्या पलावा सिटी जी कल्याण लोकसभेच्या मतदारसंघात येते, तिथे जे मुख्यमंत्र्यांचे चिरंजीवांचा जो लोकसभा मतदारसंघ आहे, फक्त त्याच्याकडे बघायला मुख्यमंत्र्यांना आणि या प्रशासनाला एवढा मोठा वेळ आहे की त्यांचं पलाव्यासारख्या मोठ्या बिल्डरच्या घरांचे कर त्यांनी माफ केले. नवी मुंबईचे कर तेही कमी आहेत. मुंबई जी आशिया खंडातील सगळ्यात मोठी महानगरपालिका आहे, तिचेही कर कमी आहे. मग पनवेल जी ड वर्गात मोडते, जी नव्याने स्थापित झालेली आहे, जिथे कुठला अजून पूर्णपणे इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा कुठल्याही गोष्टीचा ताळमेळ नाही आहे, तिथे हा जिजिया कर का आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कर का? चला, तो कर शहरवासियांना सुद्धा आहे, तोच ग्रामीण जे प्रकल्पग्रस्त आहेत, ज्यांच्या जमिनी जाऊन हा जो महानगरपालिकेचा विस्तार होतोय त्यांना सुद्धा हा कर का? तर याच्या मागे मला तर निढळ ज्यांना हे स्वप्न होतं महानगरपालिका स्थापन करायची, ज्यांचा काय उद्देश होता ते सर्व जनतेला माहिती आहे. त्यांना रोडचे कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासाठी, त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चरचे कामं मिळवण्यासाठी आणि त्यांचा वैयक्तिक विकास व्हावासाठी ही महानगरपालिका स्थापन झालेली आहे, हा माझा प्रथम आरोप आहे. कारण जर असं नसतं तर जे इथे 25 वर्ष स्थानिक आमदार म्हणून आहेत त्यांनी निश्चित लोकांचा विचार केला असता, इथल्या जनतेचा विचार केला असता, त्यांच्या मतदारसंघाचा विचार केला असता आणि सर्वसामान्य लोकांना ॲटलिस्ट 5 वर्ष किंवा पुढचे 5-7 वर्ष कर कमी करून किंवा कर माफी त्यांनी केली असती. परंतु ही महानगरपालिका फक्त स्वतःचं इन्फ्रास्ट्रक्चर आणि स्वतःचा उद्धार करण्यासाठी केलेले आहे, हा माझा त्यांच्यावर निढळ आरोप आहे. कार्यालय जे 300-400 कोटीचं बजेट जे मोठं निर्माण होत आहे, मग जर महानगरपालिका ड वर्गातली आहे, आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चरला पैसा नाही आहे, लोकांना सुविधा देण्यासाठी पैसा नाही आहे, तर मग प्राथमिक माझं तरी म्हणणं आहे की पहिल्यांदा लोकांच्या विकासावर, लोकांच्या प्रश्नांवर, लोकांचा कर कमी करण्यावर जर महानगरपालिकेने लक्ष दिलं असतं आणि पुढच्या 10-5 वर्षानंतर जेव्हा महानगरपालिकेकडे खरोखर आर्थिक चणचण कमी भासेल त्यावेळेला जर महानगरपालिका उभा केली असती कारण नवी मुंबई महानगरपालिका आज किती 30-40 वर्षाहून जास्त काळ झाला, पण ती महानगरपालिकेची जी मोठी वास्तू आहे ती आता गेल्या 10-5 वर्षानंतर बनवली. म्हणजे पहिला विकास, पहिले जनतेचा न्याय, पहिले जनतेचं टॅक्स माफी आणि नंतर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या सोयीसुविधा, हे जर धोरण या महानगरपालिकेने आखसलं असतं तर मग खऱ्या अर्थाने बोललं असतं की panvelmahanagarpalika ही सर्वसामान्य लोकांसाठी आणि इथल्या नागरिक आणि भूमिग्रस्तासाठी आहे हे असं आम्ही मानलं असतं. पण असं बिलकुल नाही आहे. पहिलं महानगरपालिकेला यांच्या सेवा पाहिजेत, यांच्या अधिकाऱ्यांना चांगल्या मोठ्या मोठ्या AC cabin पाहिजेत आणि त्यापेक्षाही या महानगरपालिकेच्या मागे जे अदृश्य हात आहेत त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर, त्यांना कॉन्ट्रॅक्ट आणि त्यांना उत्पन्न पाहिजे. हे एवढं छोटंसं धोरण पनवेल महानगरपालिकेचं आहे.
पनवेल तालुका संघर्ष समितीच्या वतीने आज जो धरणे आंदोलनाचा आज आम्ही महापालिकेवर आंदोलन करत आहोत, ते खरं तर मागील 7 ते 8 वर्षापासून जिथून महानगरपालिका स्थापन झाली तिथून ह्या महापालिकेत जे सत्ताधारी होते, सत्ताधाऱ्यांनी आश्वासन दिलं होतं का आम्ही 5 वर्षाचा कर माफ करणार आणि त्यानंतर आम्ही जो जावक कर आहे तेवढा लावणार, परंतु हा अन्याय आज लोकांवर लादलेला आहे आणि अवाच्या सव्वा कर हा महापालिकेने आज सामान्य जनतेवर लादलेला आहे.
आहे. त्यानंतर हे नवी मुंबई महानगरपालिकेचं आहे, त्यानंतर हे ठाणे नगरपालिकेचं आहे. ह्या तिन्ही ह्याच्यामध्ये महानगरपालिकेमध्ये करामध्ये किती डिफरन्स आहे हे जे पत्रक बघितल्यावर येईल असा पुरावा आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, एक 3-4 दिवसापूर्वीच <clears throat> बेलापूरचे अध्यक्ष गणेश नाईक यांनी सांगितलं की 25 वर्ष आम्ही नवीन मुंबई नगरचं टॅक्स माफ करू. मग आमचा काय नाही? जर बेलापूरला माफ होत असेल, ती मोठी कॉर्पोरेशन आहे, तिथे माफ होत असेल तर तिथून पनवेल हे 11 किलोमीटरवर आहे आणि जर तिथे जर कायदा आहे तर इथे का नाही? दोन्ही कायद्यामध्ये तफावत का? त्यामुळे आमचा महानगरपालिकेचा कर माफ करावा. आणि विशेष बाब म्हणजे इथल्या प्रकल्पग्रस्तांनी आपल्या जमीन दिलेली आहे. इथून असलेलं स्टील मार्केट तिथे 268 करोडचा तुम्ही महानगर उद्योजकांना मालमत्ता कर माफ करता, मग सर्वसामान्य माणसाचा मालमत्ता कर का माफ करू नये? आणि हा अन्यायकारक आणि जाचक आहे आणि ह्यासाठी आम्ही इथेच थांबणार नाही. तर आयुक्तांनी जर काय आम्हाला समाधानकारक उत्तर दिलं नाही तर आम्ही संघर्ष तर करूच, पण न्यायालयीन लढा पण आम्ही यशस्वी करू, एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो.
नमस्कार, मी प्राजक्ता गोवारी. आम्ही सर्व भूमिपुत्र 26 गावाचे लोक इथे एकत्र आलो आहोत. आमच्या सोन्याच्या तोलाच्या जमिनी विविध प्रकल्पांसाठी अत्यल्प दराने आम्ही दान केलेल्या आहेत. आज आम्ही जर जमिनी दान केल्या नसत्या तर आज भारतासारख्या नकाशावर आमच्या नवी मुंबईचा नाव आलं नसता. याची तरतूद प्रशासनाने घ्यायला पाहिजे. आम्ही प्रशासन आमच्यासाठी निवडून दिले आहे. ही लोकशाही आहे, हुकुमशाही नाही आहे, म्हणून त्या अर्थी त्यांनी निवडून द्यावं. आणि दुसरी गोष्ट अशी की ही जी आज परिस्थिती निर्माण झाली आहे की आमच्या जमिनी आम्ही त्यांना दान केल्यामुळं आमच्याकडे कोणताही आमच्याकडे कोणताही पर्याय उदरनिर्वाहाचं साधन आमच्याकडे राहिलेलं नाहीये. त्याच्यामुळे पर्यायाने 90% लोक रिक्षा चालवत आहेत आणि त्याच्यावर आमचा उदरनिर्वाह चालतो. मग तुम्ही सांगा, दर वर्षाला 20% टॅक्स वाढणार असणार तर तो टॅक्स आम्ही कसं भरणार? यापुढे आमची घरं विकली जातील, मग आम्ही कुठे राहायचं? याचा विचार प्रशासनाने केला पाहिजे. आमच्या दिबा पाटलांनी आम्हाला सांगितलं होतं, रक्त सांडलं तर मिळत, रक्ताच्या थेंबा थेंबात असंख्य दिबा पाटील राहतील आणि या अन्यायाच्या सत्तेला उचलून लावतील. आणि इथे आलेला प्रत्येक प्रत्येक व्यक्तीच्या मध्ये दिबा पाटील बसलेले आहेत आणि या अन्यायाला वाचा आम्ही फोडल्याशिवाय गप्प बसणार नाही. या सरकारचा करायचं काय? या सरकारचा करायचं काय?
Bureau report, Disha news, Panvel.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.